साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
30 कोटींच्या विकास कामाचा वचनपूर्ती सोहळा, खंडेराजुरीत मंत्री खाडेंची जंगी मिरवणूक. खंडेराजुरी येथे रविवारी तब्बल 30 कोटींच्या विकास कामाच्या वचनपूर्तीबाबत उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. हलगी ढोलताशांच्या गजरात रथामधून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. विकास कामांसाठी निधी कमी पडू देत नाही, कारण खंडेराजुरीवर माझे विशेष प्रेम आहे, असे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे उद्घाटन कार्यक्रमात बोलत होते. खंडेराजुरी येथील ब्रह्मनाथ मंदिर परिसर, हनुमान मंदिर, गणपती मंदिर, बौद्ध वसाहत, यल्लमा मंदिर सभामंडप, पेव्हिंग ब्लॉक, खंडेराजुरी ते गांधीनगर रस्ता व पुलाच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. यासाठी तब्बल 30 कोटींचा निधी देऊन वचनपूर्ती केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं पालकमंत्री खाडे यांचा सत्कार करण्यात आला. गावामध्ये आदर्शवत काम करणाऱ्या ग्रामसेवक संभाजी माने, पोस्ट मास्तर मिथिलेश वाघमोडे, सूरज बाबर, विठ्ठल रुपनर व ज्येष्ठ प्रतिनिधी पंडित बाबर यांचा सत्कार मंत्री खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस जैन समाज, बौद्ध समाज यांच्यासह अहिल्यादेवी होळकर युवा प्रतिष्ठान, माजी सैनिक संघटना यांच्याकडून पालकमंत्री खाडे यांचा विशेष सत्कार घेण्यात आला. याप्रसंगी भाजप नेते दिनकर भोसले, राजू सुंगारे, बेडगचे सरपंच उमेश पाटील, डोंगरवाडीचे दीपक शिंदे, गुंडेवाडीचे आनंदराव गडदे, गजानन रुकडे, सरपंच शुभांगी चव्हाण, संगीता यादव, किशोर कांबळे, किरण पाटील, पोपट चौगले, रावसाहेब चौगले, सर्जेराव पाटील, जंबू चौगले, ज्येष्ठ नेते शंकरराव भोसले, राष्ट्रवादीचे संजय चव्हाण व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.